फुलं आहे मित्रांनो. हे कसलं फुलं आहे तुमच्याकडे, याला काय बोलतात? ही गिंदोडी खेकडे. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तुम्ही बरेच बोलत असाल मध्ये आपले व्हिडिओज येत नाही, का बरं व्हिडिओ येत नाही? तर मित्रांनो आवनीचा सीझन चालू आहे आणि आवनीच्या सीझनमुळे ना आपल्याला एवढा म्हणावा तसा वेळ भेटत नाही. पाऊस चालू होता आणि मोबाईल पकडून आणि ते व्हिडिओ काढणे एवढं आपल्याला शक्य नाही, कारण घरी काम करायला आपण घरी जास्त माणसं नाही आपण, त्याच्यामुळं मग आवनीमुळे जास्त व्हिडिओ आले नाही. आवनीचे एक एक दोनच व्हिडिओ आले. त्यानंतर आता आपली आवनी पूर्ण झाली मित्रांनो. तर आता आहे ना आपल्याला जी जी भातं लावलीत त्यांना खत मारलं होतं आपण थोड्याफार प्रमाणात, आणि ते बघायचे होतं आता आपली भातं कशी झालेत. तर नक्कीच पाऊस जवळजवळ आता पाच सहा दिवस झालं पाऊस उघडा आहे, त्याच्यामुळे सगळे ओळ कोरडे, त्या रस्ता पण कोरडा झाला आहे. तर भातांना आपल्या वातावरण कसं आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर चला जाऊयात शेताकडे, कशा पद्धतीने आपली भाताची वाढ झाली आहे, भाताने फुटवा केला आहे का नाही ते नक्कीच आपल्याला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. आणि नक्कीच मित्रांनो तुम्ही आपल्या व्हिडिओ जर नवीन असाल चॅनलवर, आपला पहिल्यांदाच तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर नक्की मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, आपल्या अनेक मित्रांपर्यंत पोहोचवा आणि असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो. चला जाऊयात शेताकडं. इतना बता सजना. हे मस्तपैकी आज सकाळ सकाळचं आपलं सुंदर असं वातावरण आणि मस्तपैकी गवतही फुटलं, खूप छान वातावरण आहे. तर हे आपला शेतातलं झाप म्हणजे छोटासा फार्म हाऊस, मस्तपैकी कौलांचं शेतातलं घर आहे मित्रांनो. अजून कौलत अजून आपण घर बांधणार आहोत तिथं. आणि मस्तपैकी हे काल आपण आंब्याची झाडं आणलेत लावायला, केसर आंबा, त्याची लागवड पण आपल्याला आज करायची. हे आपल्याला एका कंपनीकडून भेटले दहा झाडं, ते लावायचे. आपला गांडूळ खताचा बेड, आपलं हे शेत आणि इथं नागलीचं वर रोप बाकी लावायचं, तेवढा उद्यापासून उद्या लावणार आहे आपण. इकडे खाली भात शेती, चला या टेकडीवर पण जायचं आपल्याला, तिथं आपलं शेत आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर मस्तपैकी गेल्या वर्षीचा खुरासणी उतरलाय. ही आहे खुरासण्याची भाजी. तर मस्तपैकी याची आपल्याला भाजी पण तोडायची आज, तिची पण मस्तपैकी तुम्हाला व्हिडिओ येणार आहे. हे खाली शेत. तर हे आहे आपलं दोरीत लावलेलं भात. त्याचा पण मस्तपैकी हिरवगार झाले, ते मस्तपैकी फुटवा केलं करायच्या तयारीत होते, म्हणजे आता फुटव्याच्याच याच्यात होते. आणि हे आपलं मित्रांनो ऐंशी टक्के सेंद्रिय, याला आपण गांडूळ खत टाकलेलं आहे, शेणखत टाकलेलं आहे, परत आपलं आणि थोडंसं त्याला फुटवा करण्यासाठी आपण पंधरा पंधरा टाकलं आहे. आणि आपण एक ते दोन काड्या लावली. आता काडी ना तुरा धरायला सुरुवात केली, आपण फुटवा करायला सुरुवात केली. आणि एकदम ठराविक अंतर धरून लावलेलं हे भात असल्यामुळे ते चांगल्या पद्धतीने फुटवा करणार आहे. इकडं खेकडा असल्यामुळे इथं खेकडींनी पार खाऊन टाकलं. हे आपल्याला ठेवायला लागेल. हे असं दोरीत लावलेलं आपलं भात आहे मस्तपैकी. इकडं सगळंच भात हिरवीगार झालेलं आहे बघा. तर अजून पुढच्या शेताकडे जायचं आपल्याला. पाणी ओढ्याचं फार कमी झालंय. तर आता आपण त्या टेकडीवर जे शेत आहे तिकडं पाहायला चाललोय, कसं काय वातावरण तिकडं. खालची भाताने मस्तपैकी फुटवा करायला सुरुवात केली आहे. आणि इथं बघा मित्रांनो, या निसर्गामध्ये आपल्याला अनेक प्रकारची फुलं बघायला भेटतात. त्यातीलच हे एक फुलं आहे मित्रांनो. हे कसलं फुलं आहे तुमच्याकडे, याला काय बोलतात? ही रानभाजी पण आहे मित्रांनो. याला आम्ही रानभाजी दिवा, दिव्याची फुलं हे हे दिव्याची पानं, याचे पण कंद असतो तो उकडून खाल्ले जाते, त्याची भाजी पण बनवली जाते. भरपूर सारे दिवे इकडे फुलवलेलेच. भरपूर साऱ्या रानभाज्या आपल्या या जंगलात आहेत. इथे बघा किती मोठी खेकड आहे बघ.
ही गिंदोडी खेकडे. आता ही एकच असल्यामुळं आपण काही हिला पकडत नाही, हिला सोडून देऊ आपण. आता हे बघा, कारण तिला अजून मांस नाही आहे. मांस आता तिला श्रावण संपल्यानंतर तिचा भरपूर सारं मांस तिच्या आतमध्ये असेल तेव्हा आपण ती त्या खेकडी पकडतो. छान प्रकारे निसर्ग आपला हा फुललेला आहे, मस्तपैकी बहरलेला आहे. जाऊयात आपल्या शेताकडं. हे आपलं वरती टेकडीवरचा भात लावलाय आपण त्या. हे सर्वात लेट लावले, सर्वात लेट लावले, त्याच्यामुळे हे अजून काहीच निळं झालं नाही, पण बऱ्यापैकी निळं व्हायच्या तयारीत आहे. हे निलगिरीची झाडं लावलेत आपण. हे बांधाला भरपूर सारी झाडं लावलेत आपण. फणस आहे, आंबा आहे, सर्वच प्रकारची झाडं आहेत. मोठमोठी फणसं झालीच, पुढच्या वर्षी फणसं पण लागतील. हे बघा, हे भात बऱ्यापैकी निळं झालेले आणि खूप छान असं भात आहे. बांबूची पण झाडं आहेत बांधाला. हे पूर्ण गवत आहे ना, इतकं माजतं आहे मित्रांनो, त्यासाठी त्याला आपल्याला तणनाशक मारावं लागेल. आता पाणी उघडले तर बघू एका दिवशी साईडने तणनाशक जर नाही मारलं तर उंदरं पार भाताची वाट लावतात. उंदरं भात ठेवतच नाही. हे काढायचं भात सगळं उंदरं दा दाण्यावर जेव्हा पोटऱ्यामध्ये भात येतो तेव्हा ते काढून येतात. हे का इकडं वरती पण आपण केशर आंबा लावलेला आहे. अशी पाच सहा मोठमोठी झाडं आहेत, बाकीची छोटेच. हा फणस तर तुम्ही पाहिलाच आहे, यावर्षी नाही आला पण पुढच्या वर्षी नक्कीच तो फणस येणार आहे. मस्तपैकी भात झाला आपलं. तर असं मित्रांनो आपलं भात लावून आठ दहा दिवस झालेत. तर अशी आपली भात शेती मित्रांनो लावून आठ दहा दिवस झालेत. काही भातांना खत मारले, काहींनी मारलं नाही, कारण काही आपण सेंद्रिय करतोय, म्हणजे हळूहळू सेंद्रिय शेती करण्याचा प्रयत्न करतोय. कारण हळूहळू जमिनीला खताची जी सवय ती सवय एकाएक मोडता येणार नाही आपल्याला. मग ती हळूहळू थोडं थोडं खत कमी कमी, त्याच्यामुळं आपण सर्व कमी खत मारल्यामुळं अजून निळं झालं नाही भात. पण अशी कमी कमी रासायनिक खतं मारले ना, भाताची जी चव आहे तांदळाची ती एक नंबर चव आहे. आपल्या घरी जो तांदूळ आहे मित्रांनो तो खूप छान आहे, त्याचा वास वेगळा आहे, त्याची चव पण वेगळी आहे, कारण आपण कमी रासायनिक खतं मारतो आणि हळूहळू आपल्याला हे रासायनिक खतं बंद करायचे, कारण आपल्याला विषमुक्त अन्न खायचं आहे. तर चला, असं हे आपलं भात. व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो, असाच सपोर्ट करा जेणेकरून आपल्याला अजूनही व्हिडिओ बनवायचं एक चांगलं वाटेल मित्रांनो. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी तुम्ही मित्रांनो चॅनलवर नवीन असाल, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर नक्कीच मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. तर नक्कीच तुमच्या एका लाईक आणि एका शेअर आणि एका सबस्क्राईबमुळं एक नवी ऊर्जा आपल्याला व्हिडिओ बनवायला भेटते मित्रांनो. कारण की आपला चॅनल मॉनिटाईज होऊन भरपूर दिवस झाले, परंतु अजूनही त्याला काही डॉलर बाकीच आपलं पेमेंट व्हायला. तर नक्कीच तुम्ही सपोर्ट केला तर मित्रांनो आपला पहिला पेमेंट होईल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओपुरती एवढंच. व्हिडिओ कंटिन्यू बघितल्याबद्दल धन्यवाद आणि असंच सपोर्ट राहू द्या मित्रांनो. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.